Hindi सिनेविश्वात त्याचबरोबर TV जगतात सुद्धा अनेक अशा जोड्या आहेत ज्यांची चर्चा नेहमीच होते. कधी काळी TV जगतात jennifer winget आणि करण सिंग ग्रोवर ही जोडी चर्चेत होती. दिल मिल गए या मालिकेतून त्यांनी काम केलं. दोघांचं प्रेम झालं. 2012मध्ये त्यांनी लग्न केलं. त्यानंतर 2 वर्षातच त्यांचं नातं तुटलं. 2014मध्ये त्यांनी घटस्फोट घेतला. एका मुलाखतीत तिने सांगितलंय की माझ्या आजूबाजूच्यांनी अनेकदा मला सांगितलं की या नात्यात पडू नकोस, पण मी कुणाचं ऐकलं नाही. मला त्यावेळी काम मिळालं नाही तरी चालेल, मी गृहिणी म्हणून राहीन, पण मी याच व्यक्तीशी लग्न करणार असं तिने ठाम ठरवलं होतं. यानंतर नात्यात बिघाड झाला आणि घटस्फोट सुद्धा झाला. घटस्फोटानंतर जेनिफरने आपल्या करिअरवर लक्ष देत मात्र दमदार कमबॅक केला. आज टीव्हीवरील सर्वात लोकप्रिय आणि महागड्या अभिनेत्रींपैकी ती एक आहे. जेनिफरने अगदी लहान वयातच या क्षेत्रात येण्याचं ठरवलं. अकेले हम अकेले तुम या चित्रपटामध्ये ती पहिल्यांदा झळकली. ऐश्वर्यासोबत सुद्धा कुछ ना कहूमध्ये तिने, त्याचबरोबर शाकालाका बूममध्ये सुद्धा तिने काम केलं आहे. यानंतर अनेक मोठ्या मालिकेंमध्ये सुद्धा तिने काम केलं. बेहद या मालिकेतून तिला जास्त लोकप्रियता मिळाली हे मात्र खरंच आहे. रडत न बसता तिने स्वतःला लढवून आपलं यश संपादन केले. अशा अभिनेत्रीबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कळवा. त्याचबरोबर या प्रकारच्या इंटरेस्टिंग स्टोरीजसाठी Only Maniniला जरूर सबस्क्राईब करा.